एखादा मुद्दा निवडणुकीचा असू शकतो, फायदेशीर ठरतो, त्यामुळे एखादी भूमिका असते, पण निवडणुकानंतर सत्यता काय त्यावर लोक कोणत्याही राजकारण्याने देखील राहणं गरजेचं आहे. तर मला खात्री आहे की हा गैरसमज दूर होईल आणि महामार्ग या ठिकाणी होईल. की आपण सर्वांनी या शक्तिपीठाला मान्यता दिली पाहिजे. बघा, शक्तिपीठ महामार्ग हा मंजूर झालेला महामार्ग आहे. साडेतीन शक्तिपीठं जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि एकूण जे काही मोठं काहीतरी गेलं, जमिनी मोठ्या जाणार असं दाखवलं जाते, point zero zero one percent जमीन त्या ठिकाणी द्यावी लागते. साडेतीन शक्तिपीठं जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा हा तिसरा शक्तिपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाला जोडला जाणार आहे आणि यामुळं महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्था, औद्योगिक संस्था, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांची एकत्रित बैठक घेऊन या संदर्भात शक्तिपीठ महामार्गाचा होणारा उपयोग आणि त्याचबरोबर यामध्ये लोकांच्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याच्या दृष्टीनं शक्तिपीठ महामार्गामध्ये जी जमीन जाणार आहे त्यासाठी शासन काय करणार आहे किंवा कोणतंही नुकसान होणार नाही या संदर्भात ही बैठक आज या ठिकाणी आयोजित केली. सर्वानुमते आज आम्हाला असं ठरलं की सर्वजण विविध संस्था सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावानं या ठिकाणी त्याला समर्थनाचं पत्र देणार आहेत आणि या शक्तिपीठ महामार्गाला सर्वांची अनुमती आहे.
साहेब, या याच
नाही बघा, आता राजकारण संपले ना, लोकांनी दाखवून दिले राजकारण काय होतं ते. आता प्रत्येकानं विकासापर्यंत जाणं गरजेचं आहे. महायुतीला दोनशे पस्तीसच्या वरती जागा देऊन पूर्ण समर्थन लोकांनी दिलेलं आहे, मतदारांनी दिलेलं आहे आणि त्यामुळं एखादा मुद्दा निवडणुकीचा असू शकतो, फायदेशीर ठरतो, त्यामुळे एखादी भूमिका असते, पण निवडणुकानंतर सत्यता काय त्यावर लोक कोणत्याही राजकारण्याने देखील राहणं गरजेचं आहे.
सर, नेमके जे काही तुमचे प्रयत्न आता सुरू आहेत, याचा अर्थ असा घ्यायचा की का की येत्या काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधून देखील हा शक्तीपीठ महामार्ग जाणार?
नाही बघा, शक्तिपीठ महामार्ग हा मंजूर झालेला महामार्ग आहे. समृद्धी महामार्गाला देखील अशा पद्धतीने विरोध होत असताना गैरसमजातून विरोध होत होता. आज त्या ठिकाणी जर बघितलं, ज्या ठिकाणाहून महामार्ग गेलेला आहे त्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसराची फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी देखील गैरसमजातून काही विरोध होत असेल तर मला खात्री आहे की हा गैरसमज दूर होईल आणि महामार्ग या ठिकाणी होईल.
नाही, पण दोन दिवसापूर्वी जे सकाळमध्ये बातमी आली होती, काल पुढारीला पण बातमी आली की तीन ड्राफ्ट तयार करण्यात आलेले आहेत या शक्तीपीठ महामार्गाचे आणि ते न्यायचा प्रयत्न सुरू आहे. जिथं विरोध आहे, ज्या शेतजमिनीचा विरोध आहे, त्या जमिनीला टर्न करून काढणार म्हणजे नक्की होणारच काय, कसं आहे?
बघा, मी आपल्याला सांगितलं की देश आता दोन हजार सत्तेचाळीस साली महासत्ता बनवण्याच्या मार्गावर आहे. महाराष्ट्राचं योगदान देखील तेवढं असणं महत्त्वाचं आहे. जर का एखादा चांगला महामार्ग होत असेल आणि त्याला तीन शक्तिपीठं, बारा जिल्हे, जवळपास चाळीस तालुके, अडीचशे तीनशे गावं जोडली जात आहेत, व्यापार वाढतोय, उद्योग वाढतोय आणि मग अशा वेळेला point zero zero one percent जर त्या ठिकाणी जमीन त्याला द्यावी लागत असेल तर ते चुकीचं आहे, मग त्याला विरोध करणं चुकीचं आहे. आणि त्यामुळं माझी सर्वांनाच विनंती आणि आव्हान आहे की आपण सर्वांनी या शक्तिपीठाला मान्यता दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून या विकासामध्ये सहभागी झालं पाहिजे.
विधानसभा झाल्यानंतर
ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्यासोबतच पालकमंत्री असतील किंवा हसन मुश्रीफ, मंत्री हसन मुश्रीफ असतील, यांची देखील मग समजूत तुम्हाला काढावी लागणार आहे, कारण ते दोघे देखील या आत्ताच्या घडीला या सगळ्याच्या विरोधात दिसत आहेत.
कोणत्याही परिस्थितीत याला जोडून कोणत्याही परिस्थितीत हा मार्ग होणार.
बघा, हा माझा भाग नाही आहे. माझी सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांची बैठक झाली, त्यांनी मला म्हणजे मी म्हटलं, मी स्वतःच म्हटलं की शक्तिपीठ महामार्गासाठी आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. त्यावरती या ठिकाणी कोल्हापूर शहराचा आजपर्यंतचा विकास जर आपण पाहिला तर आपण विकासापासून वंचित आहे. याविषयी मग कोल्हापूर शहरासाठी देखील मोठ्या प्रमाणात बजेट या याच्यातून आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कुणाचा विरोध नाही किंवा दोन्ही मंत्री आमचेच आहेत ना, विरोध किंवा त्यांचा विरोध मला मी समर्थन असा काही विषय नाही आहे. पण निश्चितपणे आपण, मी परत एकदा सांगतो की विकासापर्यंत जात असताना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी सी एम साहेब त्यांच्याशी त्यांच्याबरोबर देखील बोलतील आणि शक्तिपीठ महामार्ग होण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
निवडणुकीच्या काळामध्ये जी आर दाखवला की कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार नाही, असं असताना ही समर्थना एका दृष्टीने समर्थनासाठी बैठक होती.
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये काही वेळा काही मुद्दे हे निवडणुकीचे प्रचाराचे असतात, पण निवडणुकानंतर विकासाच्या दृष्टीने आपल्याला जाणं गरजेचं असतं. काही वेळा मतदारांची भूमिका किंवा मतदारांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, त्यामुळे अशा प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागली असेल. पण शासनाची भूमिका ही निश्चितपणे शक्तिपीठ महामार्ग होणार आणि सर्वांना विश्वासात घेऊन जाणं असे. आणि बघा, शेवटी विकास हा महत्त्वाचा आहे. आज ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी India at the rate forty seven हे देशाला महासत्ता बनवण्याचं दोन हजार सत्तेचाळीस सालचं स्वप्न त्यांचं आहे, किंवा आपण त्या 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 पद्धतीनं आपली पावलं पडतायत, त्याच पद्धतीनं मग जर महाराष्ट्रानं जर साथ दिली नाही तर मग हे आपण कसं साध्य करणार? आणि त्यामुळं माझी सर्वांनाच विनंती आहे की येस ऑर नो किंवा विरोध किंवा समर्थन यापेक्षा सत्यता तपासून आपण या ठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाला सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे.
तर हसन मुश्रीफ
मुख्यमंत्र्यांनी स्वतः गारगोटीमधल्या एका कार्यक्रमात सांगितलं होतं की काही झाल्यास शक्तीपीठ महामार्ग लादणार नाही. मग मुख्यमंत्र्यांनी युटर्न.
घेतला असता म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांनी विचारून घेतला.
नाही, लादणार तर नाहीच आहे. ह्या ह्यासाठीच आपण या विचारमंथन सुरू आहे. आपण लोकांच्यापर्यंत ह्या यासाठी जे काही गैरसमज झाले ते गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतोय. लादणं हा सरकारचा कुठलाही कुठलाच प्रोजेक्ट सरकारनं लादलेला नाही आहे, पण निश्चितपणे या ठिकाणी जो चांगला प्रकल्प आहे, जो महाराष्ट्राच्या हिताचा आहे, देशाच्या हिताचा आहे, तो जर झाला तर आपण विकासापर्यंत जाणार आहे. आणि त्यामुळे आमचा हाच प्रयत्न आहे की सर्वांना विश्वासात घेऊन आपण या महा
अ, ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांचे तुमच्या म्हणण्यानुसार त्यांचे काही गैरसमज आहेत, मग ते गैरसमज दूर करण्यासाठी आता काही तुमच्याकडून प्रयत्न केले जाणार आहेत का, जेणेकरून हा संघर्ष येत्या काळामध्ये टाळला जाईल?
नाही, बिलकुल संघर्ष कुठला आम्हाला करायचा नाही आहे. याला वेगळं स्वरूप होताच कामा नये. बघा, समृद्धी महामार्ग मार्ग सुरू असताना त्यावेळेला देखील लोकांचा विरोध होता, गैरसमजातून विरोध होता. त्या ठिकाणी चार चार पाच पाच पट त्या ठिकाणी दर दिले गेले रेडी रेकनरच्या. जर आज आमची अशी देखील भूमिका आहे शासनाची, जर रेडी रेकनरपेक्षा जर बाजारभावाचा दर जास्त असला तो देखील द्यायला शासन तयार आहे. आणि एकूण जे काही मोठं काहीतरी गेलं, जमिनी मोठ्या जाणार असं दाखवलं जाते, point zero zero one percent जमीन त्या ठिकाणी द्यावी लागते. मग एवढा मोठा महाराष्ट्राचा विकास होत असताना, एवढा कोल्हापूर जिल्ह्याचा विकास होत असताना, मग एवढा आपण हे करणं देखील काय ह्यामध्ये गैर काय आहे? आणि म्हणून अशा पद्धतीनं सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी हा महामार्ग होईल.
त्याला कुठल्याही राज्य सरकारनं विरोध केलेला नाही असं केंद्राचं पत्र आहे, ते आता खासदार विशाल पाटील यांना दिलेलं आहे.
विशाल पाटलांना.
महाराष्ट्रानं या अलमट्टीच्या धरणाच्या उंची वाढवण्यासाठी सकारात्मकता दाखवलेली आहे. विरोध का केला नाही किंवा विरोध करायचा नाही आहे का?
बघा, ह्या गोष्टीची मला माहिती नाही, पण मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की त्यावेळेला पूर परिस्थिती परत एकदा निर्माण झाली होती गेल्या पावसात. त्यावेळेला विजापूर, बेळगाव आणि कोल्हापूर जिल्हाधिकारी, मी स्वतः, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले जलसंपदाचे सचिव आणि सर्व मंडळी आम्ही नेहमी संपर्कात होतो. धोका पातळीच्या वरती पाणी जाऊन दिलं नाही. जर कोऑर्डिनेशन असेल तर त्या ठिकाणी किती उंची वाढली आणि किती काय असलं तर पूर्वीच्या सरकारनं कोऑर्डिनेशन ठेवलं नव्हतं. एक लक्षात घ्या, शेवटी देश आपला एक आहे. राज्य जरी वेगवेगळी असली तर कुठल्याही राज्यातल्या नागरिकांचं नुकसान होणंही चुकीचं आहे आणि त्यामुळे कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे. आम्ही यावेळी दाखवून दिलं, आम्ही क कर्नाटक सरकारवर कोऑर्डिने कोऑर्डिनेशन ठेवलं आणि धोका पातळीच्या वरती एक इंच पाणी जाऊन जाऊन दिलं नाही. आपण बघ बघितलं त्यावेळी सातत्यानं आपण पूर परिस्थितीची पाहणी करत होतो आणि म्हणून आता ही परिस्थिती आहे. काही दिवसामध्ये आपण हे पूर परिस्थिती निर्माण व्हायला नको म्हणून आता M R T P project देखील आणलेला आहे. या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये चालू राहतील.
अलमट्टी धरणाची उंची वाढवायला परवानगी मिळालेली आहे, राज्य सरकारचा याला विरोध नाही आहे.
नाही बघा, हा कसा आहे, आता मला या बाबतीमध्ये उंची वाढवणार आहे का याबद्दल मला माहिती नाही. ते सन्माननीय मुख्यमंत्री महोदय याविषयी चर्चा करतील त्यांच्याशी.
पण राज्य सरकारने याला किमान आक्षेप घेतला असता तर त्या संदर्भात एक, एक समिती नेमली जाणार होती जर कुठल्या राज्याचा आक्षेप असेल तर.
काही गोष्टी आपल्यापर्यंत येत नाहीत, आक्षेप घेतला देखील असेल.
नाही, पण जल आयोगानं पत्र दिले खासदार विशाल पाटलांना की कुठल्याही राज्यानं तसं पद्धतीचं पत्र दिलेलं नाही, त्यामुळे समिती स्थापन करण्याचा किंवा पुनर्विचार करण्याचा प्रश्नच येत नाही.
अलमट्टी मला वाटतं बांधकाम ज्यावेळी झालं त्यावेळी ते खासदार होतेच घरात, ते त्यांच्या मंत्री पण होते. त्यावेळेला त्यांनी जरा जास्त लक्ष दिलं असतं, काँग्रेसमधून निवडून आले ना ते, आत्ता पण काँग्रेसमधून आले, त्यावेळेला जर चांगलं लक्ष दिलं असतं बरं झालं असतं. आणि बरोबर नाही
हा म्हणजे राजकीय वळण द्यायचा हा प्रयत्न आहे साहेब, पण.
बघा, आम्ही मी आपल्याला सांगितलं की महाराष्ट्रातील लोकांचं नुकसान जे दोन हजार एकोणीसला झालं ती मोठ्या प्रमाणात ती ढगफुटी होती आणि एकदम जे पाणी आलं त्यामुळे ते पाणी भरलं, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आपण त्यासाठी सुद्धा परत ही परिस्थिती उद्भवायला नको म्हणून वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून बत्तीसशे कोटीचा M R T P project या ठिकाणी मित्राच्या माध्यमातून आपण जाहीर केला. त्याच्या आता डी पी आर फायनल स्टेजला आहे, आता त्याचं टेंडर देखील लागेल. बत्तीसशे ऐवजी सदतीसशे कोटीवर हा प्रकल्प आता गेलेला आहे. त्यात अनेक गोष्टी आहेत की जेणेकरून आता परत पूरपरिस्थिती उद्भवायला नको. या ठिकाणी अलमट्टीचं धरण नुसतं वाढलं म्हणून या ठिकाणी पूर येतोय असे एकमेव कारण नाही आहे. यामध्ये राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले की ते परत बंद लगेच होत नाही, त्यामुळे भरपूर पाणी वाहतं, ते देखील एक कारण आहेच. ते आता आपण स्वयंचलित केलेले आहेत. म्हणजे धरणाला जोपर्यंत धोका आहे तिथपर्यंत पाणी बाहेर झाल्यानंतर ते बंद करा, ह्या देखील त्यातला एक गाळ काढण्याचा देखील विषय आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली या ठिकाणचे सगळे ड्रेनेज सिस्टीम आणि सिव सिवरेज सगळं क्लिअर करण्याचा त्यामध्ये विषय आहे. आणि त्यामुळं मोठे मोठे टँक आपण बांधणार आहोत. त्याचबरोबर जे शिरोलीचा पूल जो आहे त्या ठिकाणी पाणी थांबणार होतं, त्या ठिकाणी आपण पिलरवरती पूल घेतोय. अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळे ते एकमेव ते कारण होतं असं नाही आहे. आणि निश्चितपणे याविषयी राज्य शासन गंभीर आहे, निश्चितपणे योग्य निर्णय घेईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.